नमस्कार मित्रांनो, तुमचे आपल्या bhayan pravasात स्वागत आहे. माहीतच आहे ना, लाईक करायला विसरू नका आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपल्या bhayan pravasाला सुरुवात करूया.
मुंबईहून नाशिकला निघालो होतो. प्रवास करता कसारा घाट लागला. दिवस जेवढा सुंदर तेवढा रात्री भयानक दिसतो. मी सहज बोलून गेलो, रात्री घाट किती भयानक वाटतो. त्यावर माझ्या बाजूचे गृहस्थ म्हणाले, हा घाट खूपच भयानक आहे. इथे रात्री भूताटकी प्रकार खूप आहे. त्यात तर एक मुंडके नसलेली बाई ही बऱ्याच जणांना दिसते. मलासुद्धा दिसलीये. ती मी त्यांना बोललो, काय सांगताय, खरंच? मग सांगा तो अनुभव. आणि मग त्यांनी सांगण्यास सुरुवात केली. कसारा घाट. मुंबई नाशिक मार्गावरील तो घाट नेहमीच धुक्याने वेढलेला, वळणावळणाचा आणि थोडासा भयावह. दिवसा तो निसर्ग सौंदर्याने भरलेला दिसतो, पण रात्री रात्री कसारा घाट काहीतरी वेगळाच होतो. जणू अंधारात दडलेली रहस्य हळूहळू जागी होतात. ही घटना आहे 2016 सालची. मी, माझा मित्र अमोल आणि सुनील नाशिकहून मुंबईकडे रात्रीच्या प्रवासाला निघालो होतो. वेळ होती सुमारे रात्री 12:30. आमच्याकडे कार होती, रस्ता ओळखीचा होता, त्यामुळे फारसा विचार न करता आम्ही घाटात शिरलो. घाटात शिरताच वातावरण बदललं. धुकं दाट व्हायला लागलं. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना उंच झाडं, मधूनच खोल दऱ्या आणि कारच्या हेडलाईटमध्येच दिसणारा पुढचा रस्ता, बाकी सर्व अंधार. सुनील गाडी चालवत होता. रेडिओवर गाणं लावलेलं, पण नेटवर्क गेल्यावर रेडिओ अचानक बंद झाला. त्या शांततेत फक्त गाडीचा आवाज आणि बाहेर वाहणाऱ्या वाऱ्याची सळसळ. इथे नेहमीच असं विचित्र वाटतं, अमोल म्हणाला. मी हसत उत्तर दिलं, अरे काही नाही, आपल्याच मनाचा खेळ आहे. पण मनात कुठेतरी थोडी भीती दाटून आली होती. घाटातील एका तीव्र वळणावर अचानक सुनीलने ब्रेक दाबला. अरे काय झालं? मी विचारलं. रस्त्याच्या कडेला कोणीतरी उभा आहे, सुनील म्हणाला, आवाज थोडा थरथरत. मी पुढे डोकावून पाहिलं. धुक्यातून एक स्त्रीची आकृती दिसत होती. अंगावर पांढरी साडी, केस पसरलेले, हात खाली लोंबकळत. ती रस्त्याच्या कडेला उभी होती, जणू कुणाची वाट पाहत. कदाचित एखादी मदतीसाठी थांबलेली असेल, अमोल म्हणाला. मनाने नकार दिला, पण माणुसकी म्हणून आम्ही गाडी थोडी पुढे नेली. ती स्त्री आमच्या गाडीच्या अगदी जवळ आली आणि तेव्हा आम्हाला कळलं, तिचं मुंडकंच नव्हतं. मान जिथे असायला हवी होती तिथे काहीच नव्हतं. पांढऱ्या साडीवर गडद काळे डाग आणि शरीर थोडंसं पुढे झुकलेलं. ती चालत नव्हती, जणू जमिनीवरून घासत येत होती. सुनील घाबरून ओरडला, हे हे काय आहे? माझ्या अंगावर अक्षरशः काटा आला. अमोल तर काही क्षण बोलायलाच विसरला. त्या बाईने हळूहळू आपला हात वर केला आणि थेट आमच्या गाडीच्या काचेवर ठेवला. ठक!
ठक! काचेवर नखांनी घासल्यासारखा आवाज झाला. गाडी चालव, पटकन, मी ओरडलो. सुनीलने ॲक्सेलरेटर दाबला, गाडी पुढे निघाली, पण आरशात पाहिलं तेव्हा ती बाई आमच्या मागेच होती. गाडी वेगात असूनही ती पळत नव्हती, तरीही आमच्या जवळच येत होती. अमोल जोरात म्हणाला, ती तर जमिनीवर तरंगतीये. त्या क्षणी गाडीच्या आत अचानक गार हवा भरली. काचेवर आतून वाफ जमा झाली आणि त्या वाफेतून एखाद्या हाताने काढल्यासारखं शब्द उमटलं, थांबा. आम्ही तिघेही हादरलो. सुनीलने गाडी आणखी वेगात नेली. कसारा घाटातील वळणं, धुकं आणि भीती सगळं एकत्र आलं होतं. काही अंतरावर एक छोटं मंदिर दिसलं. सुनीलने तिथेच गाडी थांबवली. तिघेही थरथरत बाहेर पडलो. मंदिरात दिवा पेटलेला होता. आम्ही आत जाऊन बसलो. थोड्या वेळाने एक वृद्ध पुजारी बाहेर आला. आमची अवस्था पाहून तो म्हणाला, तुम्ही तिला पाहिलत ना? मी आश्चर्याने विचारलं, कोण? कुणाला? तो गंभीरपणे म्हणाला, मुंडके नसलेली बाई. आम्ही तिघेही एकमेकांकडे पाहिलं. पुजाऱ्याने सांगायला सुरुवात केली. कित्येक वर्षांपूर्वी इथे एक स्त्री आपल्या नवऱ्यासोबत प्रवास करत होती. दारूच्या नशेत नवऱ्याने गाडी वेगात चालवली. अपघात झाला. त्या अपघातात तिचं मुंडकं धडापासून वेगळं झालं. नवरा पळून गेला. तिचा मृत्यू इथेच झाला. तेव्हापासून, तो पुढे म्हणाला, ती इथे भटकते. मदत मागायला गाड्या थांबवते. कुणी थांबलं तर ती सोबत बसते. आणि मग तो पुढचं वाक्य पूर्ण करू शकला नाही. मग काय होतं? अमोलने भीत भीत विचारलं. पुजारी म्हणाला, मग त्या माणसाचा अपघात होतो. कधी मुंडकं वेगळं होतं, कधी गाडी दरीत जाते. आमच्या पायाखालची जमीन सरकली. रात्र काढण्यासाठी आम्ही मंदिरातच थांबलो. पहाटे पुजाऱ्याने आम्हाला जाण्याची परवानगी दिली आणि म्हणाला, पुन्हा कधीही रात्री कसारा घाटात प्रवास करू नका. आज अनेक वर्ष झाली, पण तो अनुभव अजूनही अंगावर शहारे आणतो. आजही कसारा घाटातून रात्री प्रवास करणारे काही लोक सांगतात, धुक्यात, वळणावर, पांढऱ्या साडीत मुंडके नसलेली बाई अजूनही उभी असते, मदतीसाठी हात पुढे करत. त्या दिवसपासून मी नाशिकला जायला फक्त बसनेच प्रवास करतो.